सगळ्यांना शुभ सकाळ. आपण आलोय फोंडा Fish मार्केटमध्ये आणि आल्यानंतर आपण जास्त पुढे जातच नाही. आपण जे काय असेल ते इथेच निपटवतो. आज काय काय मासे हे बघ, हे बघ भाई, हे बघ. धोंडो आणू काय? धोंडो आणू, धोंडो आणू काय पडू? या कसला मासा आहे हो? नालवो. नालवा महिन्याभरात बघतोय माझ्या हाते.
हे बघ ताजे पण मच्छर.
अरे कोळंबीचा वाटो कसं घे?
दोनशे दोनशे सौंदाळे दोनशे.
आणि सौंदाळे ते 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 मोदक
हे घालू दोनशेचे सौंदाळे. मोरी शंभर, मोता शंभर. तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे घे दहा.
सुरमई लोनवर मिळत काय?
दोनशे. लोन आहे माशांका चालत नाही रे बाबा.
हा आधार कार्ड देते आणून.
आधार कार्ड नाही चालत, पॅन कार्ड पण चालत नाही.
काय बोलायचं घ्या ते माका काय देता की मी जाव? काय देशील मला तू?
तू लाडको माझं भाऊ मोठे बांगडा बरं
बोलते हा फक्त लाडका भाचा करत काय नाही. महिन्याभराने भाचा आलाय बाबा, विचारूया काय पाहिजे काय खाणार काय नाही तुझा.
हो मासो तळाक लागलो काय हय येतालो माझ्याकडे.
मग तेव्हा आणि वैतागशील मग तू.
तेव्हा मी त्याकडे ते हातात मासो देतोय मग जातालो तो.
आधी बापाशी वैतागलं. <laughs> तर मंडळी आपण सुलभा आत्याकडनं घेतले ते सौंदाळे, त्यानंतर इथे ही मांदेली कालवणासाठी आणि आमच्या पप्पांसाठी काही कुठला मासा बोलला राहतो? नालवा. आणि काका आमचे सगळ्यांनाच कापून देत नाही, फक्त कधी प्रेमानं आवाज दिलास तर आणि रिकामे असले तर देतात. गर्दी असली तर त्यांच्याकडनं ह्या सगळ्या अपेक्षा ठेवायच्या नाही.
सात हजार झाले झाले भाऊ.
सगळी सगळी सूत्र इकडे आहेत.
आज काय बनवलं?
कसं तिला वाटत
तीनशे रुपये.
बाबा माझ्या. तर मी आता तीन प्रकारचे तीन मासे घेतलेत. एक मासा रात्री आई पप्पांसाठी सेपरेट घेऊन ठेवलाय आणि एक आहे तो मांदेली आणि सौंदळा, हे आम्ही तळ्यासाठी घेतलाय. पारकर दादा आमचा मासे शोधतोय. दादा काय आवडतंय का दादा? ए दादा बोंबील घे, बोंबील चांगले. नाही हे जो बांगड्यांवरच जीव. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि आम्ही जिथे राहतो तिथल्या आंब्याच्या बागेतून आपलं स्वागत आहे. ही सगळी हापूसची हापूसची कलम आहेत आणि एक वर्ष आड धरतातच. आता या वर्षी धरतील की नाही माहीत नाही, गेल्या वर्षी धरली नव्हती. सो आजचा बेत आपला म्हावऱ्याचा सुद्धा आहे आणि आपल्याला भात सुकवायचा आहे. जे आपण भात आचिरण्यात जोडलेलं जे काही आपल्याला भेटलं आहे ते आपल्याला सुकवायचं आहे. त्यासाठी आपण आचिरण्यात चाललो आहे आईपप्पांसोबत आणि येत्या दोन चार दिवसात आपण पुन्हा एकदा तिथे वेगळी शेती करतोय. आता ती कसली करतोय हे सरप्राईज आहे, हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेलच. मांदेली आणि बोंबील माझा जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण माझं बालपण सगळं ठाण्यात गेलं आणि ठाण्यात मांदेली बोंबील हा आ म्हणजे श्रीमंत लोक पण खातात, मिडल क्लासवाले पण खातात. त्यामुळे मी असं नाही म्हणणार की गरीब लोकच खातात, सगळ्यांना आवडणारा मासा आहे.
म्हणजे ठाण्यात इंदिरानगरला जर बोंबील मिळाले तुम्हाला किलोवर तर तुमचं नशीब उघडलं समजायचं. आणि आमच्या आई त्यात इतके भारी तळायची की तव्यातनं तो उतरला की डायरेक्ट ताटात, ताटातनं डायरेक्ट पोटात. त्यामुळे इथे आल्यापासून बोंबील आणि मांदेली हे इतकं काही खास असं खायला मिळतच नाही. इथे सुरमई, पापलेट, हलवा, कोळंबी, सौंदाळा, बांगडा, नालवा, मोरी हे सगळं रेग्युलर आहे. सो मांदेलीचं कालवण थोडीशी मामींना सांगणार माझ्यासाठी तळा, त्यानंतर सौंदाळा आहे तो तळायचा आहे. आणि बाकी आपलं दिवसभर काम तर आहेच. पोस्टातली दोन पार्सल राहिली आहेत यार, ती आता करायची आहेत. बघतो आता ही मला नाश्ता देते, हिने सँडविचचा बेत टाकलाय. तेवढं झालं की मग पोस्टातलं काम करूया आणि आचिरण्यात जाऊया. ओके, तर आज कॅफेमध्ये सँडविच आहे आणि ह्याची सुरुवात किती वाजता केलीस बनवायला?
रात्री सर्व चिरून ठेवलेलं आणि आता एक दहा पंधरा मिनिटं झाली.
हम्म. पुदिना चटणी वगैरे आता गेली ना पण.
हा, चटणी आता केली.
आणि श्वेता सँडविच पण खूप छान करते. म्हणजे आता माहित नाही लग्न झाल्यापासून किती वेळा बनलंय, पण मजा येते खायला.
येस.
ना.
आज दिवस बरोबर जातलो. आज सकाळी नागेश दळवींचा चेहरा बघितलाय.
हो, बरोबर ना. माझा काय तर जीपे होत नाही हा.
<laughs>
काय या?
ओके, तर पहिला मान आई पप्पांचा. खाऊन सांगा आई कसं झालंय बघ्या. बरं आहे. आता तुझ्या बरं नाही करीत हा, मगाशी इल्ले तेव्हा लपून ठेवलं.
हा, आता मोठी खाली होती, कापूची होती ती.
काय तुझी शाळा घर. मग मी ते नेलंच नसतंय, मी ह्यात नेलं असते तीनशात.
दादा काय करू तुका? टोकी होई ह्या होया काय होया बाई तुका बांगडो कसं बांगडोच नाही नादच करू नको.
घेतो बोलतो
हे बघ, हा बांगडो काय बघणार.
हो, थांब चावतील पटकन. तर मी परत सुलभा आत्याकडे आलेलो आणि आम्ही आता घेतलेत बांगड्याचे दोन वाटे आणि सुरमईचा एक मोठा वाटा घेतलाय. आत्याने भडकून दिलाय, पण ठीक आहे, एक दिवस भडकते पण दुसऱ्या दिवशी थंड होते. आता आता ही कशी दिली म्हणाली?
पंधराशे.
ओके मंडळी, तर आई बाप्पा आता पुढे गेलेत, मी पण बाईकनेच जातोय. आता आपल्याला भात सुकत घालायचे सगळ्यात आधी फर्स्ट प्रायोरिटी, आणि मग सेकंड प्रायोरिटी आपली आजची रेसिपी मांदेलीचं कालवण आणि सौंदळा फ्राय, किंवा सौंदळ्याचं कालवण आणि मांदेली फ्राय, दोघांपैकी एक असं काहीतरी होईल. आमच्या सासूबाई व्हेजिटेरियन तर म्हणून आम्ही आता घरात नाही बनवत. जोपर्यंत ते आहेत स्वेच्छेने, जोपर्यंत राहत आहेत तोपर्यंत बिंदास राहू द्यायचं आहे, आणि तोपर्यंत इथे काहीच असं करणार नाही असं मी आधीच ठरवलेलं. त्यामुळे जे पण नॉनव्हेज होईल ते बाहेर होईल. आणि हरकुळ्यात जायचं आहे, पण त्याच्या आधी आता आचिरण्यातलं शेतीचं सगळं काम भागलं पाहिजे, मग आपण हरकुळ्यातल्या रेसिपी सुरू करू शकतो. ते घर पण डागडुजीला आलं आहे, थोडंसं काम निघालं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की थोडंसं हायजीन तर दाखवायला पाहिजे ना, म्हणून वेळ घेतोय. आता सगळ्याच गोष्टी नाही उलगडून सांगतायत, पण ठीक आहे. परत एकदा मसाल्याचा बिझनेस चालू झाला की पुन्हा छान काहीतरी होईल अशी आशा बाळगतो आणि मग पुढच्या गोष्टी पण देवाच्या दयेने होतील. ओके, तर आई पप्पा मी आम्ही तिघे पण आचरणात आलो आहे आणि आता हे आपलं जे भात आहे हे सुकत घालायचं आहे. सुकल्यानंतर हे चांगलं वारेवता येईल. आता वारेवायची पण गरज नाही, मशिनरी तेवढी चांगली आली आहे की खराब खराब भात साईडला राहतं. दोन्ही एकच आहे का हे आणि हे?
नाही, ते ओम आहे.
ओम साई आहे आणि हे
सुपर.
सुपर वाडा कोलम. चला जरा भात सुकत घालतो. चटणीत काय काय घातलेलं मामी?
मिरची, कोथिंबीर म्हणजे धणे, हा, तिरफळ, लसूण, आलं.
अच्छा, एकच मिरची करता? आमच्या दोन मिरच्या करते, म्हणजे दोन चटण्या करते, एक लाल तिखट आणि एक कांदा खोबऱ्याची.
नाही नाही, असं नाही, हे सगळंच मिक्स केलं मी.
ओके, मग अंदाजे किती लाल मिरच्या घातल्या जात?
हा. तरी सात आठ घातल्या, मोठ्या होत्या ना म्हणून.
हां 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 ओके. तर मांदेलीला समजलं पण नाही मांदेली कधी सारात गेली.
<laughs>
पाणी वाया ना.
अजून घालते ना. बस.
पाच सहा माणसांना बस झालं ना एवढं.
कोकमं तुमची घरची असतात की?
कोकम माझी घरचीच, आम्हीच करतो.
किती झाडं रतांब्याची?
कोथंबीर ह्याची रताळ्याची आहेत, अं, चार आहेत.
सगळी धरतात की?
चारही धरतात. हा, यंदा काय झालं, पावसामुळे करायलाच भेटलं नाही.
म्हणून यावर्षी मार्केटमध्ये कोकम पण महाग आहे. सहाशे, साडेसहाशे, सातशे रेट चालू आहे.
फोडलेली कोकम बाडली बरं, आगूळ टाकून दिला.
ऊनच नाही आला.
ऊनच नाही. ऊन येत आज ऊन येत उद्या ऊन येत, डायरेक्ट जो पाऊस सुरू झाला तो सुरूच.
सेम माझं पण तसं झालं, मी पण मिरची फेकली ती गव्हाळात.
मग वर्षा मीठ आणि कोकम आण. हा हा.
सुनबाई हुशार हा, बाकी सगळं आणून ठेवता आधीच, तुम्ही मागूच्या आधीच.
मग काय, सगळं आणून ठेवतली, हुशार आहे तशी.
ओके, तर आमच्या मामींची घरची कोकमं आहेत आणि घरची कोकमं वेगळीच दिसतात. जर तुम्ही मार्केटची कोकमं बघाल ना, ती वेगळी असतात.
बस झालं, हे थोडी टाकली तरी लागतात, पण हे कलम असल्यामुळे थोडं गोडूच आहेत कोकम.
लागतात ना, गोडूच आहेत.
हा, कलम असल्यामुळे.
गा गावठी असतात ती आंबट गावठी.
आणि आपले अगोदरचे असतात ना आंबट असतात, हे जरा थोडेसे गोड असतात.
अच्छा, चला तर आता हे सार एक पाच सात मिनिटात उकळी आले की उतरवायचं, कारण मांदेली हा मासा शिजायला खूप हलका असतो, म्हणजे सगळेच मासे शिजायला हलके असतात. तळूया कशावर? याच्यावर ना, चुलीवर.
ते चुली गॅसवरच आता.
ओके, तर इथे मॅरिनेशन करून ठेवलेली आपली मच्छी आहे, ज्यात सौंदळा मासा आहे. ही दोन मांदेली माका, दोन मांदेली वहिनींका, चार मांदेली. आणि इथे कोळंबे आहेत पाच सहा, त्यातल्या पण दोन मला, दोन वहिनींना. अजून काय आ- कोकम टाकलं की आगूळ टाकलं वहिन्यात?
आगूळ टाकलाय, हळद, मसाला थोडासा.
ओके, मसाला घरचाच ना?
हा, आणि मीठ.
ठीक आहे, तर आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे, मग आपलं झटपट जेवण रेडी होईल. ओके, तर तळण्यासाठी यामध्ये रवा, मीठ, मसाला, थोडीशी हळद आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही ऑप्शनल बेसनचं पीठ पण यूज करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि ह्यामध्ये पण मसाला आहे, मीठ आहे, त्यामुळे मीठ मसाला बेताने घाला. आता पॅनमध्ये तेल घातलं आहे आणि आता हे सौंदाळे आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत.
जर ते लसूण वगैरे टाकलं ना ठेचून तरी पण चांगलं.
हां, लसूण कढीपत्ता ना घालतात बरेच लोक.
हा. हो. तर बरंच काय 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 काय
सगळेच उचले जीवाचे.
जे खाऊ ते कमीच.
ओके, तर अशा प्रकारे आपल्याला आता हे सगळे मासे छान तळून घ्यायचे आहेत. कोलंबी आणि मांदेली शेवटला ठेवा, म्हणजे कसं साईडला सॉर्ट करते.
टाकते साईडला.
आणि चार तरी ठेवू होतो मम्मीनी घातल्यानी बसकन सारात.
सारत सारतलं खायला कंटाळा येतो.
नाही, मी नाही सारत ना मासा खात. मी सारतला नाही, तिकल्यातला नाही खात, फक्त नदीतले चटणीतले तेवढे खातो, नदीचे. I love that किरकिर
फोडणी.
फ्लेवर, कढीपत्ता फ्लेवर. चला, सुवास तर छान येतोय. आता एकदा पलटी केल्यानंतर किती आपल्याला डीप फ्राय करायचं ते बघून घेऊ आणि मग आपण थांबूया, डायरेक्ट जेवणाच्या ताटावर भेटूया मग.
अजून बरं झालं.
अजून भाजायला पाहिजे.
हम्म.
तर जेवण तर रेडी झालं आहे आमच्या मामींचं. तांदळाची भाकरी आहे, त्यानंतर सौंदाळे फ्राय, कोळंबी फ्राय आणि मांदेलीचे आरस आहेत आणि मांदेलीचं कालवण आहे. सो आता आमचे आई बाप्पा काय करतात बघूया, आणि जर त्यांचं सुकत घालून झालं असेल तर मग जेवायला जाऊया. मगाशी थोडं सुकत घालताना मदत केली, आता काय करतायत काय माहिती.
पत्र गोळा केलाय.
तो काय गावलो
रेखा वहिनीने दिला.
पत्र्यावर होतो ना एक कौलावर.
मग तोच असेल काय माहिती.
हा पा पाठी कौलावर एक होतो असो
तोच मग.
बियाण्याचा दोडक्या.
हम्म.
तर हे सुकवलं ना की यातली बिया पुढच्या वर्षीला वापरता येतात.
रुजत घालायच्या.
हम्म. चला, आता काय लोकांची ढोरा नसल्यामुळं गवताचा काय करायचं हे प्रश्न सगळ्यांका पडता. तर त्यांना आयडिया देतो, जर तुम्हाला गवत विकायचं नसेल आणि तुमची अशी पड जागा असेल जी घाण आहे, तिथे रान वाढलंय, तुम्ही तिथे असं हे गवत पसरवून आग लावू शकता, जेणेकरून ते खालचं रान पण मरून जातं आणि तुमची जागा स्वच्छ राहते. हे कधी लावले नाही? हो, कराड सुकला ना आता. पप्पांच्या आवडीचा विषय आहे म्हणे आग लावणं. तर शॉर्टकट शोधत बसू नकोस. आमच्या आईला चालायचा लय त्रास व्हायला लागलाय परत. मामाचं घर, जुन्या आठवणी. पप्पा गेले पुढे, सगळ्यांका लागली आता कडकडून भूक. आणि हे आमच्या मामाचं नवीन घर. वाव. तर आम्ही मंडळी जेवायला बसलोय. पप्पा चव घेऊन सांगा कसं आहे.
म्हणून छान करतात जेवण.
पप्पा आई गप करतात कोणी मारून गप.
बऱ्याच दिवसांनी गादी भेटली उड्या मारायला.
बरं आहे, आंबट बिंबट व्यवस्थित आहे आई?
छान. हम्म, आपल्या आता.
हा आपल्या.
हां, मग शिंगशील मग आपल्यासारखी संध्याकाळी आंबट खाऊन.
तर मंडळी मामीकडे छान जेवलोय आणि आता निघालोय फोंड्यात जायला. एक दोन कुरिअरची काम आहेत तेवढी आवरायची आहेत, कारण उद्या परत सॅटर्डे आहे, मग संडे आहे. मग आज नाही झाली तर मग ती आता परत सोमवारवर जातील. बघूया आता होत आहेत का. आई बाप्पा बोलले की आम्ही एक तासाभरात आवरतो आणि मग येतो. मग ते थोडा वेळ राजवीर बरोबर खेळतील आणि मग ते पण घरी जातील. तर मंडळी वाजले संध्याकाळचे पावणे सहा ते सहा, सहा वाजून गेले ना, हां सात वाजत आले.
सात वाजत आले.
आणि मगाशी मी येता येता पोस्टातली दोन कामं आवरायला गेलो, पण माझी ती कामं झाली नाही. माझं सामान तिकडेच आहे कुरिअरचं, पण आज पण सर्व्हर डाऊन होता. सो आता हे डायरेक्ट काम सोमवारवर गेलं आहे. सो ज्यांच्या ज्यांना मी सांगितलं आहे की मी तुम्हाला पोस्टाने पाठवणार आहे, त्यांच्यासाठी आता सोमवार उजाडेल, म्हणजे अजून पुढचे चार दिवस तुमचे वाढतील. सॉरी यार, मी काय नाही करू शकत. पोस्टाचं असंच असतं, कधी सर्व्हर छान काम करतं, कधी छान काम करतच नाही. आणि काल व्हिडिओ टाकल्यापासून आत्तापर्यंत मला चाळीस ऑर्डर परत आले. So thank you so much. खूप छान वाटतं यार, असं तुम्ही सगळेजण आपुलकीने विश्वासाने काम देता आणि मी ते काम करतोय. ए हळू ग लाडू, रागावलीस काय?
काय केलंय का रागवण्यासारखं?
इकडे बघ, आला वाघ आला, छोटा सेंटाक्लॉज आला माझा. त्याच्या आजीला पिडला नाही, ते पिडला नाही चांगलाच. ओके, तर कालच्या व्हिडिओनंतर चाळीस ऑर्डर आल्या, त्यातल्या बऱ्याचशा ऑर्डर भाजलेल्या काजूच्या आणि तुपाच्या होत्या. सो तुपासाठी मी एक डबल रॅपिंगचं ऑर्डर करतोय आता, हा टेक घेऊन झाल्यानंतर, फायनल काम केल्यानंतर. सो आपण तूप घट्ट पॅकिंगमध्ये देतोय. आंब्याच्या रसाचा भाव अजून डिस्कस नव्हता झाला, सो मी आंब्याच्या रसाच्या भावाची एन्क्वायरी आलेल्या त्याला थोडा होल्डवर ठेवलं आहे. किसलेल्या सुका खोबऱ्याच्या ऑर्डर छान आल्यात, त्यांना पण रिप्लाय केला आहे. बाकी आता हा सगळा जो ऑर्डरचा माल आहे हा मी उद्याच्या भागात पॅक करेन कदाचित. नाही, उद्या आपण चाललोय ना बाहेर,
हो.
उद्या नाही यार, परवाला पॅक करेन. सो परवाला दाखवता येईल. आणि अजून काय सांगू, एकंदरीत सगळं छान झालं आजचं काम. नाग्या भेटला, बरं वाटलं. तो आज संध्याकाळी लगेच निघतो, त्याचं रेशन कार्डचं काम होतं म्हणून तो आलेला. सो त्याला सोडायला जायला नाही भेटणार, कारण आता हा छोटा वाघ आमचा जाऊनच देत नाही. या जिकडे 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 ए नको तिथे नको, नाही बोललो ना, अरे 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 नाही, ए अरे पकडला पकडला पकडला, ये दागडू. चला, तर तुम्हाला पण मसाल्याची ऑर्डर द्यायची असेल, काजूची, फ्लेवरवाल्या काजूची, भाजलेल्या काजूची, साध्या काजूची, त्यानंतर कुळीत पीठ, वडेपीठ, घावणे पीठ, उकडा तांदूळ, त्यानंतर गावठी घरचं तूप गाईचं, ते पण देशी गाईचं, गावठी गाईचं तुम्हाला हवं असेल तर double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन केलेला आहे. सो आवर्जून ऑर्डर द्या. आपल्या माणसाला पुढे जायसाठी, एक पाऊल टाकण्यासाठी तुमच्या पण मदतीची गरज आहे. मदत म्हणजे तुमच्या ऑर्डरची गरज आहे. बाकी व्हिडिओला लाईक केला नसेल तर आजचा लाईक आमच्या मामीसाठी आणि आमच्या आईसाठी. अजून काय सांगू, तर चॅनल नाही असेल तर माझ्यासारखं काळ्या कलरचं बटन आहे, दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा. आणि उद्याचा व्लॉग आवर्जून बघा, कारण उद्याचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे आणि तितकाच इमोशनलसुद्धा असणार आहे.